राज्यातील नगरपालिका नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांच्या ह्या मागण्या ह्या संपूर्ण रास्त आहेत. 100% वेतन सेवार्थ ID प्रमाणे शासकीय कोषागारातून मिळालं पाहिजे. 10-20-30चा योजनेचा लाभ हा सर्व कर्मचाऱ्यांना मिळाला पाहिजे. सफाई कामगारांना मोफत घरे बांधून मिळाली पाहिजेत. कंत्राटी कामगारांना सेवेत कायम केलं पाहिजे. अशा विविध मागण्या ह्या ज्या आम्ही शासन स्तरावर मागलेल्या आहेत, ह्या सर्व मागण्या ह्या रास्त आहेत. परंतु शासन यामागे पूर्ण करण्याबाबत मागील 4 ते 5 वर्षापासून जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे. 4 वर्षापासून ह्या मागण्या संघटनेमार्फत रेटल्या जात आहेत. मागच्या 2 वर्षापूर्वी माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री यांनी विधानभवनामध्ये या कर्मचाऱ्याच्या मागण्यासंदर्भामध्ये बैठकसुद्धा घेतली होती. परंतु मागच्या 4 वर्षापासून एकही मागणीचा धचा मा झालेला नाही आणि एकही मागणी पूर्ण झालेली नाही. म्हणून या राज्यातल्या नगरपालिका नगरपंचायतीमधील कर्मचारी, कंत्राटी कामगार असतील, सेवानिवृत्त कर्मचारी असतील, सफाई कामगार असतील, संवर्गाचे कर्मचारी असतील, या सगळ्यांनी मिळून येत्या विधानसभा निवडणुकीच्या कामकाजावर व तसेच आमच्या राज्यातील 1.5 लाख कर्मचाऱ्यांच्या सदस्यासह आम्ही विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहेत. आमच्या मागण्यासंदर्भामध्ये शासनाने 31 ऑगस्टपूर्वी हा निर्णय घ्यायलाच पाहिजे, अन्यथा आम्हाला नाईलाजास्तव विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकावा लागेल.